ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दिघा MIDCमध्ये मोठी आग लागल्याची घटना घडली आहे. महाराष्ट्र फ्लोअर मिल कंपनीला ही आग लागली आहे. ही कंपनी अनेक वर्षांपासून बंद असल्याने सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीत 4 मजली कंपनी पूर्णतः जळून खाक झाली असल्याची माहिती समोर आली आहे. अग्निशामक दलाने या आगीवर नियंत्रण मिळवले आहे. ही कंपनी बंद असताना एवढी मोठी आग लागल्याने या आगीची चौकशी करण्याची स्थानिकांनी मागणी केली आहे. नवी मुंबईतील दिघा MIDCमध्ये मोठी आग लागली आहे. महाराष्ट्र फ्लोअर मिल कंपनीला ही आग लागली आहे. कंपनी अनेक वर्षांपासून बंद असल्याने सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीत 4 मजली कंपनी पूर्णतः जळून खाक झाली. अग्निशामक दलाने या आगीवर नियंत्रण मिळवले आहे. ही कंपनी बंद असताना देखील एवढी मोठी आग लागल्याने या आगीची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे.